आवाज सुनता हर किसी की नाही भूला कौन हो, सबसे पहले याद उसकी फिर सभी दुनिया की हो, सबसे पहले याद उसकी फिर सभी दुनिया की हो.
Navyug practical Adhunik true astrology ज्योतिषवरील सुप्रसिद्ध मराठी चॅनल. चॅनलला सबस्क्राईब करायला ज्योतिष अभ्यासाची आवश्यकता नाही. चॅनलला सबस्क्राईब का करावे? आपल्या ज्योतिषविषयक ज्ञानात भर पडण्यासाठी, आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची व दैवाची साथ मिळण्यासाठी, ग्रहांच्या राशी बदलाचा आपल्या राशीवरील परिणाम फ्रीमध्ये ऐकण्यासाठी, आपल्या जीवनातील समस्यांवर उपाय जाणून घेण्यासाठी, पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी, यशस्वी आणि सुरक्षित जीवनासाठी, ज्योतिषचे प्राथमिक ज्ञान मिळण्यासाठी, चुकीच्या ज्योतिषमधून होणारी आपली फसवणूक टाळण्यासाठी, ज्योतिषमधून फायदा लाभ मिळण्यासाठी, आपल्या समस्यावर योग्य अचूक उपायासाठी, ज्योतिषचा कसा फायदा होतो हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
कुंडली काय सांगू शकते भाग 30 मध्ये मी आपणा सर्वांचं हार्दिक असं स्वागत करतो. चला तर पाहूया या भागामध्ये प्रमोशनने ट्रान्सफर होईल का, म्हणजे प्रमोशन होऊन ट्रान्सफर होणे हा योग आपल्याला कुंडलीमध्ये पाहता येतो. प्रमोशन अपील सादर केलेल्या अपील अर्जाचा सकारात्मक विचार होईल का, सादर केलेल्या अपिलाचा लाभ होईल काय, जे अपील केलेलं आहे त्या अपिलामध्ये यश मिळेल का, विनंती अर्जाला यश मिळेल का, तसेच CRमधील प्रतिकूल शेऱ्यामुळे अडथळा दोष निर्माण होईल का, सरकारी सेवेमध्ये किंवा इतर सेवांमध्ये जो CR भरला जातो त्या CRमुळे वेतन श्रेणीला किंवा प्रमोशनला अडथळा येईल का, दोष निर्माण होईल का, हे इतकं बारकाईने सुद्धा आपण कुंडलीच्या माध्यमातून पाहू शकतो. प्रमोशन होईल का, प्रमोशन मिळेल का, सहकाऱ्यांची इच्छापूर्ती होईल काय, सहकाऱ्यांची इच्छापूर्ती होईल का, प्रमोशन संबंधित अपिलाचा निर्णय कधी लागेल, नोकरीत स्थिरता मिळेल का, नोकरीत केव्हा कायम होणार, नोकरीमध्ये अस्थिरता आहे तर स्थिरता मिळेल का, नोकरी अस्थिर आहे का, हे आपल्याला कुंडलीच्या माध्यमातून सांगता येतं. कायमची नोकरी मिळणे, कायमची नोकरी न मिळणे, टेम्पररी नोकरी मिळणे, कंत्राटी नोकरी मिळणे, गैरहजर राहणे, रजेवर जाणे, नोकरीत बदल होणे, नोकरीत बदल नाही, नो चेंज आहे, किंवा नोकरीमध्ये बदल आहे, नोकरीमध्ये धंद्यामध्ये बदल आहे, चेंज आहे, हे पण कुंडलीच्या माध्यमातून पाहता येतं. नोकरी व्यवसायात सतत, नोकरी आणि व्यवसाय सतत बदलतात, त्याच्यामध्ये सतत बदल होतो. नोकरीत बदल आहे का केव्हा केव्हा उदाहरण, नोकरीत बदल आहे का केव्हा उदाहरण, नोकरी व्यवसायात कार्यक्षेत्रात बदल होणे यासारख्या घटना, नोकरीत फेरफार होणे, बदली योग असणे, बदली केव्हा होईल, नोकरी व्यवसाय करणारी पत्नी मिळेल का, बदली केव्हा होईल, बदलीचा योग केव्हा आहे किंवा बदली होणारच नाही, बदली इच्छित ठिकाणी होईल का की अवघड ठिकाणी, म्हणजे आपल्याला जिथं जायचं नाही त्या ठिकाणी बदली होईल का, नापसंत ठिकाणी बदली होईल का किंवा बदली इच्छित ठिकाणी होईल का, हेही कुंडलीच्या माध्यमातून आपल्याला पाहता येतं. तर भाग 30मध्ये एवढीच माहिती. लवकरात लवकर भाग 31 घेऊन मी आपणासमोर हजर होईल. हा भाग ऐकलात त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. आपल्या या चॅनलवर वेगवेगळ्या पद्धतीची ज्योतिषविषयक माहिती वेळोवेळी अपलोड केली जाईल, ती आपण पाहावी अशी आपणाला मी नम्र विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. ज्योतिषशास्त्राची आवड असणाऱ्या, ज्योतिषशास्त्रावरती प्रेम असणाऱ्या ज्योतिषप्रेमी व्यक्तींना आपल्या Navyug Practical Adhunik TRUE ASTROLOGY चॅनलवर मुलाखतीची सुवर्ण संधी उपलब्ध करून देत आहे. जर आपण मुलाखत देण्यास इच्छुक असाल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आपल्याशी संपर्क साधून आपल्या मुलाखतीचं नियोजन करण्यात येईल. धन्यवाद.